हे गाईज, तर स्वागत आहे तुमचं डी के फिटनेस सिरीजमध्ये. तर आज आहे आपल्या फिटनेस सिरीजचा सदोतीसावा दिवस आणि आज आहे संडे. आपण करणार आहे ॲब्सचा workout. तर सुरुवातीला केला वॉर्मअप. वॉर्मअप करून घेतल्यानंतर बॉडी स्ट्रेचिंग केली. बॉडी स्ट्रेचिंग झाल्यानंतर आपण केले जोर आणि डिप्स. जोर आणि डिप्स हे एंड्युरन्स ट्रेनिंगमध्ये मी पकडतो, त्यामुळे प्रत्येक दिवशी आपल्या एक मसलच्या workout च्या अगोदर आपण जोर डिप्स हे मारून घेतो. जोर डिप्स मारल्याशिवाय आपण आपल्या मसल ट्रेनिंगला सुरुवात करत नाही. तर आज आपण संध्याकाळी workout करत आहे. आज सकाळी आपण workout केला नाहीये आणि आपण सकाळी गेलो होतो भाजीपाला आणण्यासाठी मार्केटला, कारण आठवडाभर आपल्याला जे खायला लागणारे डाईटचं सामान आहे, सलाड आणि भाजीपाला, तो आपल्याला आणावा लागतो. तर मग तो आपण आणला. नंतर आपण गेलो डीमार्टला. डीमार्टला जाऊन आपण दूध आणि दही आणि ब्राऊन ब्रेड घेऊन आलो. दही आपल्याला आठवडाभर लागतं, आपल्या दुपारच्या मीलमध्ये डेली दही लागतं, त्यामुळे आपण दह्याचे दोन पॅकेट घेऊन आलो. दोन किलो दही आणलं, ब्राऊन ब्रेड आणलं. रोजच्या नाश्त्याला आपल्याला ब्राऊन ब्रेड लागेल. परत उद्यापासून आपलं ऑफिस रेग्युलर चालू होईल, तर आपल्याला टाईम भेटत नाही, कारण आपण आपल्या workout साठीच खूप जास्त टाईम मॅनेज करून आपण workout करतोय. तर मग त्यामुळं आठवड्यात आपल्याला सुट्टी असते, त्या दिवशी आपल्याला पूर्ण आठवड्याभराचं सगळं प्रिपरेशन करून ठेवावं लागतं, जेणेकरून मग आठवडाभर आपल्याला कोणत्याही गोष्टीसाठी बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. आठ तास काम करून gym करणाऱ्यांची हीच लाईफ असते. त्यांना तराजूमध्ये एक साईडला आपलं काम आणि एक साईडला आपली gym फिटनेस हे दोन्ही सांभाळून चालावं लागतं. त्याच्यामुळं ते मॅनेज करत करतच पुढं जावं लागतं. मी पण स्वतः तेच करतोय. त्यामुळे मी जे gym करतात आणि काम करतात त्यांचा जॉब बघत बघत त्या गोष्टीला मी लय मानतो आणि त्यांना खूप जास्त रिस्पेक्ट देतो. तर अशा तऱ्हेने आपण आजचा ॲब्सचा workout संपवला.
हे गाईज, workout झाला. नंतर संध्याकाळचं जेवण केलं. जेवणाला खाल्ले चार अंडे आणि थोडीशी कांद्याची पात्याची भाजी होती, ती खाल्ली. आणि मिसेसने इडली बनवली होती, तर दोन इडली आणि थोडीशी खोबऱ्याची चटणी खाल्ली. तर इडली हेल्दी आहे, खायला काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्या डाईटमध्ये चालेल ती पण. तर हा व्हिडिओ आपण इथं संपवतोय आणि भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि माझी ट्रान्सफॉर्मेशन सिरीज सोबत तुम्हालाही जोडायचा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आणखीन लोकांना माहीत होईल. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.